नमस्कार सर्वांना, मी वेदश्री AnuVed recipes and व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत नाश्त्यासाठी तसेच हलक्या जेवणासाठी उत्तम पर्याय आहे, जो झटपट तयारही होतो आणि मऊ, स्पॉन्जी व चवीला अप्रतिम लागतो. तो म्हणजे गुजराती खमण ढोकळा. खमण ढोकळा हा प्रामुख्याने गुजरातचा आहे, पण आता सगळीकडे तो बनवला जातो. चला तर मग बघूया त्याची रेसिपी आपण. तर याला आपल्याला लागणार आहेत 1 वाटी बेसन, 200 ग्राम मी घेतलेलं आहे बेसन. त्यात आपण टाकूया चवीनुसार मीठ आणि सोबत टाकूया 1.5 चमचा सायट्रिक ॲसिड, याला लिंबू साठही बोलतात, आणि 1 चमचा खाण्याचा सोडा. खाण्याचा सोडा आपल्याला ताजा फ्रेश वापरायचा आहे. 1 चमचा साखरसुद्धा मी यात टाकलेली आहे आणि सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आहे. तर आता आपण यात मी इकडे साईडला कढई ठेवलेली आहे आपल्याला स्टीम द्यायला आणि इथे मी पाणी थोडं थोडं घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण करून घ्यायचं आहे. मिश्रण सोबतच मी इकडे प्लेटला तेल लावून सर्व मिश्रण प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि थोडंसं असं 2-3 वेळा असं टॅप करून घ्यायचं आणि इकडे कढईमध्ये छान पाण्याला वाफ आलेली आहे, त्यामध्ये मी हे ठेवत आहे. छान ठेवायचं आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला छान वाफ काढून घ्यायची आहे. सोबत फोडणीसाठी तेल करूया. इथे साधारणतः मी 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यात आपल्याला टाकायचे आहे मोहरी, तेल, सोबतच मिरची, कढीपत्ता, हिंगाची छानपैकी खमंग अशी फोडणी द्यायची आहे आपल्याला. आणि छान एक सगळं छान तडतडलं की मग आपण गॅस बंद करायचा. त्यात आपण आता थोडंसं पाणी टाकायचं मंडळी. पाणी टाकून ते उकळून घ्यायचं आहे आणि म्हणजे आपल्याला ते आता इकडे बघा तुम्ही, छान असा आपला खमण ढोकळा तयार झालेला आहे. चाकूला तो चिटकून आलेला नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा तयार आहे. तर यावर छान अशी फोडणी टाकून घेतली मी आणि आता छान कोथिंबीर हिरवीगार टाकायची आणि तिचे छान असे काप करून घ्यायचे ढोकळ्याचे. ढोकळ्याचे छान बघा तुम्ही किती सुंदर असा आपला स्पॉन्जी झालेला आहे खमण ढोकळा आहे ना तयार. छान मऊ, स्पॉन्जी आणि जाळीदार, स्पॉन्जी आणि जाळीदार असा खमण ढोकळा चवीला फार अप्रतिम लागतो. नक्की करून बघा मंडळी. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. Thank you, धन्यवाद मंडळी. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच एक सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.